पूर्ण ब्रह्म नारायण देव स्वामी समर्थ स्वामी समर्थ कलियुगी अक्कलकोटी.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आम्ही जात आहोत, ऋतिका आणि मी अ, स्वामी समर्थच्या मंदिराला जात आहोत. हे बघा, ऋतिका गाडी चालवत आहे. ऋतिका, हाय कर.
हॅलो.
आणि आम्ही दोघी अ, चाललेलो आहोत गाडीवरती अ, स्वामी समर्थच्या मंदिरात, कारण आम्ही दोघींनी संकल्प घेतलाय की अकरा गुरुवार करायचे म्हणजे करायचेच. आणि त्याचं फळ ऋतिकाला भेटत पण आहे, तर त्यासाठी ऋतिकाला आणखीन बेस्ट ऑफ लक करायचं आहे सर्वांनी. आणि त्याचबरोबर अरे बघा, आम्ही आता स्वामी समर्थ मंदिराच्या जवळजवळ आलेलो आहोत. तर छान प्रकारे आम्ही आता अ, दोघी नेहमी सोबतच असतो, प्रत्येक गोष्टीसाठी सोबत असतो. कारण आम्ही तुम्ही बघितलं असेल, पंधरा ऑगस्ट असेल किंवा बाकीच्या काही अ, वे- अ, हे गोष्टी असेल त्या आम्ही सोबत करतो. तसं ही गोष्टही सुद्धा आम्ही सोबत करतो. तर चला भेटूयात मंदिरामध्ये. हे आम्ही आता आलो आहोत मंदिरामध्ये. हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार. प्रवेशद्वारालाच पहिल्यांदा पाय धुतले जातात आणि आम्ही अशा प्रकारे पाय धुवून आतमध्ये प्रवेश केला आहे. आणि प्रवेश केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा औदुंबर प्रदक्षिणा घेतल्या जातात. अकरा प्रदक्षिणा ह्या केल्या जातात. आणि या ठिकाणी तशा पद्धतीनं या औदुंबरच्या प्रदक्षिणा पूर्ण प्रदक्षिणा झाल्यानंतर आम्ही केलेलं आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन. आणि या ठिकाणी सगळीकडे आरतीची तयारी चालू आहे. हे बघा, धूप दीप अर्पण करत आहे. तर आरती सुरू होणारच आहे छान प्रकारे. चला आरती करूयात.
राजा योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री महाराज की जय.
सद्गुरुनाथा
हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना गाऊ. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझशी न देऊ. हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू. बोधुनी दाविसी इह परनश्वर मनी उठला बाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. कोण कुटील मी कवन काय मम जनी कैसा राहू. करी मज ऐसा पयनीश्वर समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. अज्ञान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको.
पांढरीचे काठी किंवा पांढरीचा मणी पाण्यात टाकून बघा, ते बुडतं. म्हणून आपल्याला साप, विंचू किंवा त्रास देणाऱ्या व्यक्तीपासून संरक्षण देऊ शकतं ते राखीतला हा पांढरीचा मणी. त्याचबरोबर रुद्राक्ष आणि तुळस दिलेले आहे आध्यात्मिक विकास होण्यासाठी आणि मनाला मनशांती, मन स्थिर करण्याचं काम करत असतं. स्फटिक आणि क्रिस्टल सकारात्मक ऊर्जा. आपल्याला वाटतं जे होणारं पण काम आहे ते कधी कधी आपल्या मनाची द्विधा अवस्था होत असते, हे होतंय का नाही, की सतत निगेटिव्ह आपल्या मुखातून शब्द बाहेर पडत असतात. तर ते सकारात्मक ऊर्जा तयार करण्याचं काम स्फटिक आणि क्रिस्टल करत असतं, त्या राखीमध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर टायगर स्टोन दिलेला आहे आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी. वेगवेगळे ह्याच्यामध्ये मणी दिलेले आहेत, त्याचा वापर केलेला आहे. आपण बाजारू राखी बांधू नका असं बंधन नाही, ते फक्त दिखाऊ आणि दिसाऊ आहे. आपल्याला संरक्षण द्यायचंय म्हणून मुलं, मुली, महिला ह्या सर्वजण राखी बांधू शकतात आणि ही राखी वर्षभर हातावर ठेवली तरी चालते. त्याचबरोबर नारळी पौर्णिमेच्याच दिवशी आपण सत्यनारायण पूजन, ज्यांनी ज्यांनी आहे सत्यनारायण करतात दर पौर्णिमेला तसंच कंटिन्यू सुरू ठेवावं. त्याचबरोबर जे नवीन आहेत त्यांनी नवीन सत्यनारायण पूजनाला पण आपण सुरुवात करून द्यावी, कारण आपल्या मार्गातला जो सत्यनारायण पूजा आहे हे लक्ष्मी प्राप्तिकारक सत्यनारायण आहे. प्रदोष काळी साडेपाच ते साडेसहा या वेळेमध्ये सत्यनारायण करावं. त्याचबरोबर श्रीयंत्राचं महत्व, आपल्याला सत्यनारायण पूजेमध्ये काही बदल जी समस्या असेल त्यावर आपण संकल्प करून श्रीयंत्रावर अवश्य कुंकुमार्चन करून द्यावं. आणि अति महत्वाची सेवा, कालचा जसा प्रोग्राम झाला, आपला कार्यक्रम झाला, तसाच येणाऱ्या पंधरा सप्टेंबरला आपल्या मुलांच्या भविष्यासाठी सरस्वती विद्या आरंभ सोहळा श्रीनिवास मंगल कार्यालय येथे ठेवलेला आहे.
माता की जय, भारत माता की जय.
भारत सदानंदाचा येळकोट
आनंदाचा येळकोट कोट येळकोट जय मल्हार.
श्री खंडेराव
खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय.
श्री भारत.
भारत माता की जय. हे गाईज, अशा प्रकारे आता आरती झालेली आहे आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत. आरती झाल्यानंतर एवढं पॉझिटिव्ह आणि एकदम छान आणि सुंदर वाटतं, मन एकदम एकदम फ्रेश होतंय. ऋतिकाला पण खूप छान वाटते, पण सध्याला ती गाडी चालवायली.
नाही, इकडून कुठून बी गाड्या गोळ्यातून गाड्या खूप छान वाटतंय गाई.
<laughs> आणि नक्कीच तुम्ही सुद्धा एकदा स्वामी समर्थ महाराजांच्या आरतीला जावा, म्हणजे तुम्हाला पण हा अनुभव येईल.
नक्की बघा तुम्ही एकदा ट्राय करून, कारण की जी पॉझिटिव्हिटी आणि जे म्हणजे म्हणजे देवा तुम्ही एक वेगळंच असते हो. ते आरती चालू असताना, आरती आपण म्हणताना, सगळं करताना एवढं भारी वाटतंय ना गाई. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्ही ट्राय करा, तुम्ही आम्हाला कमेंट मध्ये करताल.
नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बाय. श्री स्वामी समर्थ. बाय.